तो म्हणतोय परळीचा चष्म्यावाला आवडलाय तर घेऊन जातो चष्मा. कशाला तो चष्मा, तुलाच राहू दे. रक्ताने भरलेला मुंडे विरुद्ध जरांगे, सध्या विषय चष्म्यावर आल्याची चर्चा असती तरी खरा खेळ सुरू आहे ताकदीचा. ताकद दाखवून देण्याचा, ताकदीचा इतिहास सांगण्याचा. ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय मुंडेंनी आपल्या चष्म्यावरून जरांगेंना टोला मारला. दुसऱ्या दिवशी जरांगे चष्मा घालून घोड्यावर बसलेले दिसले. हे दिसलेलं चित्र, पण मेन मुद्दा आहे तो पाडापाडीचा. धनंजय मुंडे यांनी मला पाडितो पाडितो म्हणाला, आलो ना एक लाख बेचाळीस हजारानं, असं म्हणत जरांगे पाटलांच्या ताकदीला आव्हान दिलं. आपलं लीड जाहीरपणे सांगत जरांगे फॅक्टरची गिनती केली. मग या मैदानात प्रकाश सोळंकेंची एंट्री झाली. एकाच पक्षाचे असताना माझ्या मतदारसंघात दोन ओबीसी उमेदवार दिले. विजयसिंह पंडितांच्या सुरेश धसांच्या विरोधात ओबीसी उमेदवार उभे केले. पक्षनिष्ठेच्या गप्पा त्यांनी मारूच नाहीत असं विधान करत सोळंकेंनी मुंडेंची ताकद काढली. आता सोळंके, पंडित, धस तिथेही निवडून आलेले, त्यामुळं जरांगे फॅक्टर अंडरलाईन झाला आणि विषय चर्चेत आला. बीडमध्ये कुठला फॅक्टर मोठा, बीडचा किंग मेकर कोण, पाहुयात या व्हिडिओमधून. सध्या बीडमध्ये हा मला पाडितो म्हणाला तरी मी निवडून आलो, हा मला पाडायला बघत होता तरी मी निवडून आलो, यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना पाडायचा इशारा दिला होता, पण परळीतून धनंजय मुंडे निवडून आले, तेही एक लाख चाळीस हजाराच्या लीडनं. याच लीडचा पुनरुच्चार करून जरांगे फॅक्टर उपयोगाचा नसल्याची टीका त्यांनी केली. पण खरंच अशी परिस्थिती आहे का? तर लोकसभा निवडणुकीला धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा प्रचार केला, पण मुंडेंचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे हे निवडून आले. निवडून आल्यावर बजरंग बाप्पा मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेले आणि त्यांनी विजयाचं श्रेयसुद्धा जरांगे पाटलांनी दिलं. आता विधानसभेवेळी आणि लोकसभेवेळी जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा झाली होती. पण मग विधानसभेला या फॅक्टरची जादू दिसली नाही का? मुंडे निवडून आले म्हणजे जरांगे फॅक्टर फेल गेला असं म्हणता येतं का? तर नाही. मुळात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा धग मिळाली ती म्हणून जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीतून. आंदोलकांवर लाठीचार झाला, आंदोलन पेटलं आणि जालना आरक्षणाच्या मुद्द्याचा हॉटस्पॉट बनलं. पण आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचं आंदोलन याची सगळ्यात जास्त धग कुठं जाणवली तर बीडमध्ये. आरक्षणाच्या मुद्द्याचा बीडमध्ये सगळ्यात जास्त प्रभाव पडला, कारण इथली जातीय समीकरणं. बीडमध्ये वंजारी आणि मराठा असं राजकारण महत्त्वाचं ठरलं. दोन्ही जातीचे नेते पुढे आले, त्यातही जरांगे पाटलांनी बीडवर लक्ष केंद्रित केलं. इकडे मुंडे बंधुभगिनींच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची संधी मराठा नेत्यांनाच आणून आली आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा सर्वाधिक प्रभाव बीडमध्ये दिसायला लागला. ओबीसी मतांचं एकत्रीकरण झालं तर मराठा मतं सुद्धा एक गठ्ठा एका उमेदवाराकडे गेली. अर्थात याला कारणीभूत इथलं मराठा वंजारी राजकारण होतं, ज्यातून थेट सामना झाला धनंजय मुंडे विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा.
ही धग इतकी होती की अजूनही यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अजूनही प्रश्न विचारला जातोय, बीडचा किंगमेकर कोण? आता या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला दोन्ही नेत्यांचा प्रभाव पा प्रभाव पाहावा लागतो. पहिलं नाव येतं अर्थातच धनंजय मुंडे यांचं. आरक्षणाचा मुद्दा तापल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना झाला. बहीण पंकजा मुंडे यांच्यासाठी धनंजय मुंडे मैदानात उतरले, पण इथेही खरा सामना जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे असाच होता. या फाईटमध्ये मुंडे मायनसमध्ये गेले, कारण बजरंग सोनवणे यांनी निसट्टा विजय मिळवला. सहापैकी प्रत्येकी तीन मतदारसंघात दोन्ही उमेदवारांनी लीड मिळवलं. धनंजय मुंडेंच्या परळीत पंकजा मुंडेंना चौऱ्याहत्तर हजार मतांचा लीड मिळालं, पण अर्थात तिथं स्वतः पंकजा मुंडेंचाही प्रभाव होताच. मात्र बीड, गेवराई, केजमध्ये बजरंग सोनवणे यांचाच प्रभाव दिसून आला. धनंजय मुंडे आपल्या मतदारसंघाबाहेर प्रभावी ठरले नाहीत. जरांगे पाटलांमुळे मराठा समाज बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभा राहिला. लोकसभेमध्ये धनंजय मुंडे मायनस गेले असले तरी विधानसभेला मात्र चित्र बदललं. विधानसभेला मुंडेंच्या परळी विधानसभा मतदारसंघात जरांगेंनी फिल्डिंग लावली. वातावरण निर्मिती करण्यासाठी घोंगडी बैठक सुद्धा घेतली. या बैठकीला मोठ्या सभेचं रूप आलं. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना थेट इशारा दिला होता, पण परळीमध्ये मात्र धनंजय मुंडेंनी एक हातीबाजी मारली. मुंडे यांचा तब्बल एक लाख चाळीस हजार मतांनी विजय झाला. आपला गड मुंडेंनी सहज राखला. जरांगे फॅक्टर परळीमध्ये मायनस केला. पण याचा अर्थ संपूर्ण बीडमध्ये जरांगे फॅक्टर मायनस झाला का? तर नाही. बीड विधानसभेत धनंजय मुंडेंनी योगेश क्षीरसागर यांच्या मागे ताकद उभा केली होती, पण तिथून संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. सुरेश धस, प्रकाश सोळंके हे धनंजय मुंडे यांचे पारंपरिक विरोधक सुद्धा निवडून आले. परळीच्या बाहेर धनंजय मुंडे यांनी बीड विधानसभेत हस्तक्षेप केला होता, पण तिथे संदीप क्षीरसागर यांनी निसट्टा विजय मिळवला. क्षीरसागरांच्या मागे ओबीसी मतदान सुद्धा चांगल्या चांगल्या पद्धतीनं उभं राहिल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे ही बाजी धनंजय मुंडेंच्या हातून निसटली. मुंडे फॅक्टर परळी पुरताच मर्यादित राहिला. आता हे जरांगे पाटील यांचा कसा प्रभाव दिसून आला ते बघूयात. तर लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे मनोज जरांगे पाटील यांची ताकद उभी राहिली आणि बजरंग सोनवणे यांनी अटीतटीच्या लढतीत विजय मिळवला. बजरंग सोनवणे यांनी सुद्धा आपल्या विजयाचं श्रेय जरांगे पाटलांना दिलं. बीड लोकसभा हा मुंडे कुटुंबियांचा बालेकिल्ला. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच मुंडे कुटुंबियातल्या उमेदवाराचा पराभव झाला. त्यातही तीन विधानसभा मतदारसंघांमधून लीड घेऊन बजरंग सोनवणे निवडून आले. परळीमध्ये त्यांना मोठी वजबाकी सहन करावी लागली असली तरी इतर मतदारसंघात त्यांनी बरंच लीड कव्हर केलं. जरांगे यांच्यामुळे झालेलं एक गठ्ठा मराठा मतदान यामध्ये महत्त्वाचं कारण ठरलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत सुद्धा बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निर्माण झाल्याचं बोललं गेलं.
यामध्येही मनोज जरांगे पाटलांचे पॉकेट वर्कआउट झालं. कुठे उमेदवार उभा करायचा, कुठे पाडायचा याची लिस्ट, त्यानंतर उमेदवारांची यादी, मग अर्ज माघारी घ्यायला लावणं, या सगळ्यात जरांगे यांची पकड ढिल्ली झाल्याची चर्चा झाली. पण ही पकड बीड जिल्ह्यामध्ये मात्र ढिल्ली नव्हती. जरांगे पाटलांनी बीड खेचलंच. आता बीडमध्ये सहापैकी पाच आमदार महायुतीचे निवडून आले असले तरी निवडून आलेल्या बऱ्याच आमदारांमागे जरांगे पाटलांचा फोर्स असल्याची चर्चा झाली. त्यातही जरांगे पाटलांनी लावून धरलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जातीय राजकारणाचा जोर वाढला आणि माजलगावमध्ये प्रकाश सोळंक्यांना, आष्टीत सुरेश धसांना आणि गेवराईत विजयसिंह पंडित यांना जरांगे फॅक्टरचा फायदा झाला. अर्थात त्या त्या नेत्यांची वैयक्तिक ताकद होतीच, पण त्यांच्या मागे खरं बळ जरांगे फॅक्टरचं होतं. आता या सगळ्यावरून बीडचा किंग मेकर कोण ठरलं हे सांगायचं म्हटलं तर जरांगे फॅक्टर महत्त्वाचा ठरला. कारण धनंजय मुंडे हे इथले प्रस्थापित, त्यांच्या मागे पक्ष, संघटन, मोठं राजकीय बेस, कार्यकर्त्यांचे नेटवर्क, सगळ्या गोष्टी धनंजय मुंडेंचा गटसुद्धा स्ट्रॉंग. पण जरांगे पाटील यांचा कुठला पक्ष पक्ष नाही, स्थानिक नेतृत्व आणि समीकरण हाती असलेला गट नाही. प्रॅक्टिकली जरांगे बीडच्या बाहेरचे, पण तरीही बीडच्या इलेक्शनमध्ये जरांगे फॅक्टरचा प्रभाव टिकून राहिला आणि अजूनही टिकून आहे. त्यामुळे पाडितो पाडितो असं म्हणत धनंजय मुंडेंना पाडण्यात जरांगे पाटलांना अपयश आलं असलं तरी परळीच्या बाहेरच्या चार जागांवर जरांगे फॅक्टर इफेक्टिव्ह ठरला. सोबतच तो लोकसभेत सुद्धा महत्त्वाचा ठरला, हे गणित निकालात दिसून आलं. तुम्हाला काय वाटतं, बीडचा किंग मेकर कोण ठरलं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.